शेतकरी मित्रांनो, सर पहिली गाडी गेली आज चोवीस टन, एक गाडी जाणे बाकी आहे, भरपूर माल निघाला. ही किमया बजबळकर टेक्नॉलॉजीमुळे घडू शकते. धन्यवाद सरजी. त्यांना आपण टोटल माल किती झाला होता तो विचारला होता, एक गाडी बाकी होती. त्यांनी सांगितलं टोटल चोवीस टन झाला सरजी, एक एकर. बजबळकर टेक्नॉलॉजीची कमाल. आणि आजच प्लॉट खाली झाला आहे. शेतकरी मित्रांनो, हा प्लॉट आहे अनिल सोपान चव्हाण व नंदकुमार चव्हाण, कोटमगाव, तालुका येवला या ठिकाणी या ठिकाणचे हे शेतकरी आहेत. त्यांनी बजबळकर टेक्नॉलॉजीचा वापर केला होता आणि एकरी त्यांना कलिंगड टरबूज ज्याला आपण म्हणतो त्याचं उत्पन्न हे एकरी एक नंबर मालाचं पस्तीस टन मिळवलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बजबळकर टेक्नॉलॉजीने कलिंगड टरबूजाचं उत्पन्न हे एकरी तीस ते चाळीस टनाचं एक नंबर मालाचं काढलेले व्हिडिओ बघितलेच आणि त्याचे पुरावेसुद्धा मी फेसबुक, यूट्यूब आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुम्हाला ग्रुपच्या माध्यमातून देत आलेलो आहे. आणि त्यातच अजून एक भर एका शेतकऱ्याची आणि त्यांचंही उत्पन्न तीस ते चाळीस टनाच्या मध्यंतरी निघलेलं आहे एक नंबर मालाचं. शेतकरी मित्रांनो, आपण दोन नंबर मालाचा विचारसुद्धा करत नाही आणि कित्येक शेतकरी आहेत ज्यांनी तीस ते चाळीस टन उत्पन्न मिळवलं आणि ते दाखवण्याचा आम्ही प्रयत्न पण केला आणि कित्येक प्लॉटचं आहे उत्पन्न जे निघालं पण ते आम्हाला पोचता आलं नाही, कारण टीममध्ये मी एकटाच वर्क करत असल्यामुळे शेतकऱ्यांनी ज्यावेळेस समोरून व्हिडिओ करून पाठवला जाईल त्याच वेळेस मला ते दाखवता येतं किंवा स्टेटस ठेवता येतो. तर शेतकरी मित्रांनो, यांना या अगोदर पण त्यांनी खरबुजासाठी बजबळकर टेक्नॉलॉजीचा वापर केला होता आणि खरबूज पिकाचं उत्पन्नही त्यांनी भरपूर घेतलं होतं. अगदी पंचवीस टनापर्यंत एकरी त्यांना खरबूज पिकाचं उत्पन्न मिळालं होतं आणि त्यांची बातमी ही लोकमत पेपरला सुद्धा आली होती. विशेष म्हणजे दोन पिके एकत्र होती, पपई आणि खरबूज या अगोदर लागवड केलेलं आणि दोन्हीतूनही त्यांना भरपूर असा फायदा मिळाला आणि खरबुजातूनही त्यांना आर्थिकदृष्ट्या फायदा मिळून त्यांचं कुटुंब सक्षम झालेलं आहे. शेतकरी मित्रांनो, बजबळकर टेक्नॉलॉजी नवीन तंत्रज्ञान, नवीन रिसर्च व नवीन टेक्निकच्या जोरावरती प्रत्येक पिकाचं उत्पन्न डबल केलेलं आहे आणि शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आमच्या नियमाटीचं पालन करता येत असेल तर तुम्ही आमच्या टेक्निकचा फायदा घेऊ शकता. शक्यतो आमच्याकडून कॉल रिसीव्ह होत नाही आणि शेड्यूललासुद्धा विलंब होतोय आणि या गोष्टीचं ज्यांना पालन करता येते आणि बजबळकर टेक्नॉलॉजी वापरू वाटते त्यांनी आमच्याशी संपर्क साधा. एक दोन दिवसात आमच्याशी संपर्क होईल, पण वेळेत काय करता येणार नाही, कारण शेतकऱ्यांची संख्या वाढलेली आहे. महाराष्ट्रातील एक नंबरची कन्सल्टन्सी कन्सल्टन्सी आहे ज्यामध्ये शेतकऱ्यांचा खूप मोठा गट आहे, त्याच्यामुळे वेळ देता येत नाही. नवीन शेतकऱ्यांसाठी फोटो व्हिडिओ पाठवायचे आहेत व्हॉट्सअपला. माझा संपर्क क्रमांक सत्त्याण्णव पासष्ट एकोणऐंशी सत्याहत्तर सत्याहत्तर ब्याऐंशी या क्रमांकावरती फोटो व्हिडिओ तुमच्या पिकाचे पाठवा व एक दो एक किंवा दोन दिवस वाट बघा शेड्यूलची, शेड्यूल येऊन जाईल तुम्हाला. तर तुम्हालाही या अशाच पिकाचं उत्पन्न डबल करायचं असेल, कृषी प्रदर्शन घडवायचं असेल तर नक्की आमच्याशी संपर्क साधा. धन्यवाद.